नमस्कार मित्रांनो, मनयुग ऑडिओसिटीमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण अशा विषयाकडे बघणार आहोत ज्यामुळे तुमचं पूर्ण जीवन बदलेल. चला तर मग बघूया, संघर्षातून स्वप्नांपर्यंत एक प्रेरणादायक यात्रा. आयुष्य म्हणजे एक प्रवास आहे, चढ उतारांनी भरलेला. प्रत्येक यशस्वी व्यक्तीमागे एक संघर्षाची कहाणी लपलेली असते. यश सहज मिळत नाही, पण जो संघर्ष करतो तोच खरे यश गाठतो. आज आपण जाणून घेणार आहोत एका सामान्य माणसाची कहाणी, जो आपल्या कठीण परिस्थितीवर मात करून स्वप्न पूर्ण करतो. ही कहाणी आहे तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसाची, पण त्याची जिद्द असामान्य होती. बालपण आणि सुरुवातीचे दिवस. हा मुलगा एका छोट्याशा खेड्यात जन्माला आला. घरात खूप पैसे नव्हते, पण आईवडिलांनी संस्कार दिले. प्रामाणिक राहा, मेहनत करा आणि कधीही हार मानू नका. शाळेत शिकणं त्यासाठी सोपं नव्हतं. पुस्तक घेण्यासाठी पैसे नव्हते, वीज नव्हती, पण जिथे प्रकाश मिळेल तिथे जाऊन तो अभ्यास करत असे. लोक त्याच्यावर हसत असत, पण तो ऐकत नव्हता, कारण त्याचं एक स्वप्न होतं, मोठं होण्याचं. संघर्षाचा कालावधी. कॉलेजमध्ये गेल्यावर परिस्थिती आणखी कठीण झाली. हॉस्टेलचे पैसे, फी भरायची वेळ आणि जेवणासाठी पैसे नसल्यामुळे तो काही वेळा उपाशी झोपायचा. पण त्याने एक गोष्ट ठरवली, मी हार मानणार नाही. रोज चार तास अभ्यास, सहा तास पार्ट टाइम जॉब आणि मग कॉलेज, असा त्याचा दिनक्रम होता. अनेक वेळा डोळे भरून यायचे, पण तो स्वतःला सांगायचा, जर मी आज थांबलो तर उद्याचं माझं स्वप्न कायमच थांबेल. Turning point. एका स्पर्धेत त्याने भाग घेतला. एक अशी स्पर्धा जिथे हजारो लोक त्याच्या भाषणाचा विषय होता, मी कोण आहे आणि मला काय बनायचं आहे. त्याचं भाषण एवढं प्रेरणादायक होतं की तिथल्या एका मोठ्या कंपनीच्या मॅनेजरने त्याला स्कॉलरशिप आणि इंटर्नशिप दोन्ही दिली. हा हा क्षण त्याच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरला. स्वतःवर विश्वास ठेवणं हाच त्याचा सर्वात मोठा शस्त्र होतं.
यश आणि नम्रता. आज तो एक यशस्वी उद्योजक आहे. शेकडो लोकांना नोकऱ्या देतोय, तरुणांना मोटिवेट करतोय. पण तो अजूनही म्हणतो, माझं यश हे माझ्या संघर्षामुळे नाही, तर त्या विश्वासामुळे आहे जो मी प्रयत प्रत्येक अपयशानंतर स्वतःवर ठेवला. प्रेरणादायक शिका. संघर्ष टाळू नका, त्याला सामोरे जा. स्वतःवर विश्वास ठेवा, जगावर नाही. <clears throat> कठीण काळात हार मानू नका. त्या काळातच खरे हिरे घडतात. प्रत्येक अपयशात एक शिकवण आहे. स्वप्न मोठं ठेवा आणि मेहनतीचं शस्त्र सोबत ठेवा. उपसंहार. तुमचं आयुष्यही असंच असू शकतं, अडचणींनी भरलेलं. पण जर तुम्ही तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित केलं आणि सतत प्रयत्न करत राहिलात, तर कुणीही तुम्हाला थांबवू शकत नाही. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण हा प्रवास तुमचाच आहे.